नांदेडच्या Naigaon State Bank of India S B I शाखेने चक्क पीक कर्ज थकलेल्या शेतकऱ्यांचे बँक खाते होल्ड केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. बँक खाते होल्ड केल्याने शेतकऱ्यांचे व्यवहार थांबले आहेत. खात्यावर येणारे दुष्काळी अनुदान, पीक विमा रक्कम, पी एम किसान योजना लाभापासून शेतकरी वंचित आहे. त्यामुळे युवक काँग्रेसचे पदाधिकारी आक्रमक झाले असून बँकेच्या ठिय्या आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तानाजी शेळगावकर यांनी, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या नायगाव तालुक्यातील एस बी एच बँकेसमोर आहोत आणि येथे आपल्याला जर पाहिलं तर सर्व शेतकरी मिळून इथे हे आंदोलन करतानाचे चित्र आपल्याला सध्या दिसत आहेत आणि आपल्यासोबत बरोबर अ, शेतकरी आहेत. आपण नेमक्या त्यांच्या मागण्या वगैरे काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत.
हम रविंद्र चौहान साहब के आए थे, उन्होंने बोले दो तीन बार फिर के गए, उन्होंने बोले आप तुम आ जाओ, तुम्हारे पैसे हम दिला देते। बच्चे की सगाई है, बच्चे की शादी करेगा मरने वाले की। चार बार फिर अरे अर्ज दो, बोले अर्ज दिए, अर्ज आंदो अर्ज आंदो बोले। कल परसों के दिन आके गया, नहीं आया बोले अर्ज। तो चार बार फिर ऐसे
आपलं काय खातं होल्ड केले का?
हाँ खाता होल्ड करे हमारा, ये कर्ज बोल के बच्चे ने उठाया वाला, छोटे बच्चे ने। मेरे नाम में जमीन है तीन को तीन एकड़, वो जमीन वो जमीन पर कर्जा रहते ना।
तर इथे आपण जर पाहिला तर इथं एकंदरीत अ, सर्व शेतकऱ्यांचे खातं होल्ड केल्यामुळे इथे शेतकरी आपल्याला हे आंदोलन करतानाचे चित्र होते आणि आपल्यासोबत आता ह्यानंतर बातचीत करण्यासाठी युवा काँग्रेसचे नेते आहेत अ, माणिक पाटील चव्हाण. आणि आपले काय
आज युवक काँग्रेसच्या माध्यमातून एक आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत की होल्डचे, त्या माध्यमातून या भागाचे आमदार त्यांच्या निष्क्रियपणामुळे त्यांचे एक विकास तर कोणत्या माध्यमातून झालाच नाही, पण फक्त देवदर्शन करण्याचं काम त्यांचं चालू आहे. आम्हाला त्या देवदर्शनाला विरोध नाही, एक सर्वसामान्य शेतकऱ्याचे काम त्यांचे होल्ड निघाले पाहिजे, शासन दरबारी त्यांनी मागणी केली पाहिजे. ही ही मागणी त्यांनी पाठपुरावा करत नाहीत. त्याच पाठपुरावा न केल्यामुळे एक आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून उपक्रम चालू केलेला आहोत की देवदर्शनाऐवजी आम्ही शासनाच्या ऑफिसचे दर्शन घेऊन असे शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून करत आहोत. आज आज यांचं उदाहरण देतो, यांचा मुलगा शॉक लागून मेलेला आहे, यांनी सहा महिने झालं इथं चक्रा मारत आहेत. यांच्या अकाउंटला शासनाचे पैसे पडलेले आहेत तरी बी यांना पैसे मिळू देत नाहीत. यांच्या अकाउंटला होल्ड लावण्याचं काम या बँकेच्या मॅनेजरनं आणि या सरकारनं केलेलं आहे. मेलेल्या मड्यावरच्या टाळूचं लोण्या खाण्याचा पाप हे बँक करत आहे. आज शेतकऱ्याचा प्रश्न बघा तुम्ही, पीक विमाचे पैसे कोणते आले तर उचलू देत नाहीत, साधे पूरपडीचे पैसे आले तर उचलू देत नाहीत, किसान योजनेचे पैसे आले तर पैसे उचलू देत नाही. या एवढंच सांगायचं आहे की असं जर होत असेल तर याच्यानंतर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू आणि शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू, एवढंच सांगतो आणि थांबतो.
एकंदरीत जर पाहिलं तर आता आपल्यासोबत आणखीन शेतकरी आहेत, बोला.
आज इथं जसा पावसाळा झाला चालू झालेला आहे तेव्हापासून शेतकऱ्याची पावसाळ्यामध्ये अडचण फार मोठ्या प्रमाणात असते. या बँक मॅनेजरला माहीत आहे शेतकऱ्याची अडचण हे पेरणीच्या वेळेस असते. जर या शेतकऱ्याची कोंडी केलं तर याचे पैसे भेटतील, पण एकतर्फे सरकार म्हणतं की तुमचं खात्याला होल्ड लावलं जाणार नाही, पण इथले वैयक्तिक मॅनेजर यांच्या स्वार्थासाठी यांचं पोझिशन म्हणजे स्वतःचं बढती झाली पाहिजे या कारणास्तव या शेतकऱ्याचे पूर्ण होल्ड अडकून ठेवलेले आहेत. आणि शासनाचे पैसे पूरग्रस्त असतील, सरकार तिकडून योजना सांगतंय की तुम्हाला आम्ही पूरग्रस्त योजनेचे पैसे जाहीर केले आणि इकडले कर्मचारी कर्मचारी फॉर्मवर फॉर्म फॉर्मवर फॉर्म रोज फॉर्म किती भरायचा. जर शेतकऱ्याला फॉर्म भरता आला असतं तर ते शेतात काम केले असते का सांगा. इथं कर्मचारी रोजच्या रोज शेतकऱ्याला चक्रा रोज चक्रा, सहा महिने झाले शेतकरी आज चक्रा मारत आहेत, तर एक रुपये त्याच्या खात्यात पूर्ण पैसे त्याच्या खात्यात वैयक्तिक पैसे कष्टाचे पैसे असताना त्यांनी त्यांच्या शेतीच्या कर्जावरचे पैसे होल्ड लावलेले आहेत. ते कष्ट शेतकरी हा पैसे बुडवत नाही. आज अंबानी अडाणी एवढ्या हजारो करोड घोटाळे करत आहेत, तर एकही शेतकरी त्यांचे सरकार लक्ष देत नाही. पण सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावर एक दोन हजार चार हजार पाच हजारासाठी होल्ड लावत आहेत. तर शासनाने याची दक्षता घ्यावं आणि येणाऱ्या काळात जर या शेतकऱ्याचे होल्ड निघाले नाहीत तर आम्ही येणाऱ्या बँकेवर आणि शासकीय जेवढे ऑफिस असतील ते आम्हाला जेलमध्ये घातलं तरी चालेल. याच्या पहिले बी आम्ही शेतकऱ्यासाठी गुन्हे आमचे सहकारी आणि सर्वांवर गुन्हे दाखल आहेत. या पूर्व पूर्व यानंतरही गुन्हे झाले तरी आम्ही माघार हटणार नाही आणि शेतकऱ्यासाठी आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम आम्ही युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांच्या माध्यमातून करत राहू. शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय.
एकंदरीत सर्व शे- एकंदरीत एकंदरीत सर्व शेतकऱ्यांचे बँकेचे जे होल्ड राहील केलेले आहेत आणि हे तात्काळ काढावे अशी मागणी युवा काँग्रेसच्या वतीने करण्यात येत आहे. Star Maharashtra news, Tanaji Shelgaonkar, Nanded.